नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण 5 किलोमीटरचा डेमो वनरक्षकसाठी आणि पॅरा कमांडोच्या निवडीसाठी आपण 5 किलोमीटरचा डेमो घेत असतो. या 5 किलोमीटरच्या डेमोमध्ये आउट ऑफ टायमिंग आहे. मुलींचं 12 मिनटं आणि मुलांचं 15 मिनटं. तर ह्या दोन्ही पण क्रायटेरियामध्ये आपली मुलं, एक मुलगी एक मुलगा बसलेला आहे. तर हा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला कळेल मुलांचं टायमिंग काय आहे. बघा, हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू एकच आहे की तुम्ही मोटिवेट व्हावा आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं रनिंग करावं. काही मुलांच्या कमेंट आल्या की तुम्ही यांची मार्क सांगा. मी जर ह्याची मार्क सांगितली आणि ह्याची मार्क कमी असली की तुम्ही काय म्हणणार, ह्याची मार्क कमी आहे तर मग मी मागं पळालं तरी मग ह्यो माझ्या पुढं जात नाही असं म्हणणार आणि तुम्ही पळणार नाही. म्हणून मी तुम्हाला मार्क सांगत नाही. काय पण करा, आपल्याला आउट ऑफ टायमिंग करायचंच आहे, आउट ऑफ टायमिंग मिळवायचंच आहे, असं ध्येय निश्चित ठेवा. जर असं ध्येय निश्चित ठेवलं तरच तुम्ही या स्पर्धेत टिकू शकता, नाही तर या स्पर्धेत टिकू शकणार नाही. तर ज्या मुलांचं टायमिंग कवर होत नसेल आणि अजून आपल्याला एक 15 दिवस, 20 दिवस, एक महिना जर मिळाला तर तुमचं टायमिंग 100% मी कवर करून देऊ शकतो, ही मी तुम्हाला आशा सांगतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असलात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ चं नोटिफिकेशन मिळावं तर तुम्ही बेल आयकॉन आहे, त्या बेल आयकॉनला जर तुम्ही टिक केलं तर तुम्हाला हा व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल आणि पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ बघशील. तर चला तर मग आपण रजा घेऊया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय भारत. Set go. पहिल्यांदा जोरात पळायचं नाही. दीपा, पायात स्टेपिंग ठेवायची, पायात अंतर टाक, फक्त जोरात पळू नको. 5 किलोमीटर आपल्याला पूर्ण करायचे आहे, ध्यानात ठेवा.
चल प्रतिभा. पहिल्यांदा फास्ट पळणारे परत टिकत नाहीत, ध्यानात ठेवा. जे आपण 5 किलोमीटर रनिंग करतो त्याला तुम्हाला असं सांगितलं जातं, म्हणजे स्पोर्टच्या नियमानुसार, की तुम्ही एक एक किलोमीटरचं स्पेस घ्यायचा आणि एक एक किलोमीटर पळायचं. पण जे प्रॉपर रनिंग करणारे असतात, प्रॉपर रनर असतात, त्यांच्यासाठी ते ठीक आहे. आपण भरतीची तयारी करणारा असतो त्यांच्यासाठी ही गोष्ट ठीक नाही, कारण आपण जर त्यांच्याप्रमाणे पळायला गेलो तर आपल्याला वाटती भीती आणि आपण परत 1 किलोमीटरला एवढा पेस पळालो, 2 किलोमीटरला पण एवढा पेस पळाला, असं आपली एक मानसिक स्थिती तयार होती आणि त्याच्यामुळं आपलं रनिंग ज्या प्रमाणात आपली रनिंगची तयारी व्हायला पाहिजे त्या प्रमाणात तयारी होत नाही, असं असतं. त्याच्यामुळे शक्यतो करून पेस रनिंग टाळा. आठवड्यातनं दोनदा टायमिंग काढलं तरीसुद्धा चालेल. अकॅडमीतनं आठवड्यातनं दोनदा रनिंग टायमिंग काढताना आपण लक्षात ठेवायचं की आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला लय फास्ट पळायचं नाही. पहिल्यांदा ग्रुप तोडायचा, पहिल्यांदा 200 मीटर जरा वेग ठेवायचा थोडासा, असा वेग नाही की आपण 100ला ताकद लावून पळतो तसं. आणि शेवटच्या वेळेला जे शेवटचं म्हणजे 2.5-2.5 किलोमीटरचंच होणार आहे प्रत्येक ठिकाणी, अडीच जायचं आणि अडीच यायचं. त्यामुळं आपल्याला काय फायदा होईल की अडीच गेल्यानंतर अडीच जे आपलं आहे त्याच्यात जेवढं अडीचला टायमिंग लागलं त्याच्यापेक्षा कमी टायमिंग लागलं पाहिजे, असं टार्गेट ठेवायचे. मग त्याला एकच पर्याय, पहिल्यांदा थोडंसं नॉर्मल हळू पळणं आणि परत एकदम स्पीड लावणं. बघा, साधारणपणे आपल्या पायात एक 4 पावलं, 3 पावलं, म्हणजे 4 पावलं असे पडावे आणि तेवढं स्टेप असली पाहिजे. 5 मिनटं झाली करण. त्या बोर्डपासून मुली मागं जाणार आहेत, आपण इथंच थांबणार आहे, सगळ्यांचा हे घेणार आहे, वळवून घेऊ. अरे थांब की, मला उतरू दे. चला दीपकराव चला. तुम्हाला न कावता न काय करता तुम्ही जोरात पळायला पाहिजे. मी कावल्यानंतर तुम्ही पळाला तर काय उपयोग नाही. आपण रोज संध्याकाळचा डेमो होतो. रोहित चला जोरात रोहित. रोज संध्याकाळचा आपण शुक्रवारी घेतो, पण आज मुद्दाम आपण लवकर घेतलाय डेमो. हा डेमो घेण्यामागचा एक उद्देश आहे की सकाळच्या थंडीच्या वेळेला आपलं टायमिंग कसं पडतंय हे चेक करायसाठी. चलो चलो निल्या चलो, टायमिंग चांगलं झालं पाहिजे. प्रतिभा आल्या. 6:14, जरा स्टेप वाढव. आउट ऑफ नाही बसला असतं बघ. ही मुलींच्या मागणं पळणार आहे इथं. Good good. आपण प्रतिभालाच हे करणार आहे, फॉलो करणार आहे, पण शेवटची जोपर्यंत तिथं मुलगी येत नाही तोपर्यंत आपण जायचं नाही. नंतर मग लई टाइमपास होते, तिथं थांबावं लागते. चल आवर, उचला पाय उचला जरा. ए या लवकर. गाड्या आल्या मग, गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या. तिथनंच फिरा मागं. चला चला आवरा.
शाबास शाबास. पुढल्या डेमोला टायमिंग कव्हर झालं पाहिजे. फिर मागे चल लवकर, स्टेपिंग ठेव जरा जोरात. जिथं आपण पळत आलो तिथपर्यंत पळायचं आहे. चला तर आपण आता जाऊया. प्रतिभाला आपण फॉलो करणार आहे. चलो. चल जोर लाव जरा, लवकर ये. चल चल वेग घे, जोरात जरा स्टेपिंग ठेव, केसनी मागं टाक, लाव जरा जोरात ताकद. चल. प्रतिभा खूप दूर गेलेली दिसते. आपला 9 तारखेला पेसाचा रिझल्ट लागणार आहे. 9 तारखेला पेसाचा रिझल्ट लागला की आपल्याला समजेल काय परिस्थिती आहे काय नाही. प्रतिभाला पप्पा कावलेले दिसतात, त्यामुळे आज तिने चांगलंच रनिंग घेतलंय. चल चल, 10 मिनिटं झाली, 10, 11 आणि 12, 2 मिनिटं राहिली. आवटा बसलं पाहिजे, पायाला अंतर ठेवू. आत्ता नाही पळाली तर कधीच पळणार नाही असं डोक्यात ठेवायचं आणि पळायचं. चांगलाच टायमिंग येते वाटतं. प्रतिभानं कमीत कमी 20 ते 25 मुलं मागं टाकली असतील. आणि आता मी कोल्हापूरला सुद्धा जाणार आहे. प्रतिभाला 86 मार्क आहेत. प्रतिभाचा फॉर्म पुण्यात आहे.
ती पोलीस भरतीच्या मेरिटमधनं एका मार्कानं बाहेर पडली. तिची 104 टोटल झालेली आणि बाहेर पडली, नाराज झालेली. वडिलांनी लगेच अकॅडमीत आणून घातली आपल्या आणि तिचं हे सक्सेस वनरक्षकलाच पूर्ण होईल. चल जोर लाव. बघ 1 मिनिट राहिला, 1 मिनिट, 1 मिनिटाच्या आत कव्हर झालं पाहिजे. चल वेग वाढवला तर उपयोग आहे. 11 11 11 12, 5 मिनिटं कमी घेतली. चल वाढव, इथनं स्पीड घेतलंस तर आउटऑफच बसणार. चल वाढव, चल शाबास, वाढव वाढव वाढव, चल चांगलं. 23 वाढव, जोर लाव, चल वाढव, चल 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 चल, थोडं राहिले, थोडं एकदम स्पीड पाहिजे. शेवटला जोरात वाढायचं, जोरात वाढलं तर उपयोग आहे. चल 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 चल. 11:55 म्हणजे 11:50. चलो मागले घेऊन येऊ. प्रतिभाचं टायमिंग आउट ऑफ बसलंय. ग्राउंड सुधारणं न सुधारणं हे सगळंचे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्या विचारावर अवलंबून आहे, बरोबर. काय जण असं म्हणतात की बाबा मला जरा डाएट चांगला नाही, त्याच्यामुळं तुम्हाला डाएटचा व्हिडिओ टाकल्यानंतर अकॅडमीतली कमीत कमी 50% पोरं डाएट करायला लागली, दूध प्यायला लागली, सगळं करायला लागली, पण रनिंगवर त्यांनी काही जोर ठेवलेला नाही. आणि पालकांनी सुद्धा बघणं गरजेचं आहे व्हिडिओ. पालकांनी सुद्धा आपला पाल्य कुठं आहे, व्हिडिओ दिसत नाही, त्याची काळजी घेतली पाहिजे, तरच हे होऊ शकतो. आता ह्या मुली वनरक्षकच्या नाही, या अग्निवीरच्या आहेत, स्टाफच्या आहेत. हे चल जोर लाव, ती टायमिंग सांगते तुला. चल चल स्पीड घे, स्पीड. आपल्याला आता मुलगा घेऊन आलं पाहिजे. काय इथपर्यंत यायला पाहिजे होती. दीपा स्टेपिंग ठेव, चांगलं टायमिंग आलं पाहिजे. आला करून मग.
बघा आता करणची स्टेप खोलायला लागली. मग अशी करणला मोटिवेट केलं. करणचं वय कमी आहे, त्यामुळे बघा स्टेप वाढायला लागली. त्याचा पाय असं पळताना सांभाळून करणच्या स्टेपला वेग सुद्धा भरपूर आहे. करण जोरात टायमिंग कव्हर करू शकतो. त्याची मुवमेंट व्यवस्थित करत नाही. पुढे चल चल दीपा जोरात, दीपा जोरात चल, इथनंच जोरात पळायचंय, चांगले येते टायमिंग, चल. करण एक्सप्रेस एकदम फास्ट जोरात सुटल्या. पालकांनी हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. पालकांनी सुद्धा आपली पाल्य कुठं पळतोय, काय करतोय ते त्याला बोलणं, कसा मागं राहतोय, काय होतोय, ही गरजेच्या गोष्टी आहेत त्या. त्या प्रतिभाचं पप्पा बघा व्हिडिओ प्रत्येक बघतात, कमेंट करतात आणि परत मुलासनी फोन करतात, काय काय चाललंय, टायमिंग का कमी झालं नाही, वाढलं का, असं. तसं तुम्ही सुद्धा केलं तर 100% हे होऊ शकतं. आपण इथनं वाढवलंय. शेवटला बघा करण एकदम फास्ट मारतो, इथनं स्प्रिंट करण जोरात मारतो. करण्या जोरात स्प्रिंट बसली पाहिजे जोरात. हे तिचं किती आलं टायमिंग तिचं? हा चले जोर लाव करण्या, फास्ट एकदम. आपण पहिल्याचाच व्हिडिओ अशासाठी करतोय कारण मागल्याचा व्हिडिओ केला तर आपणच टायमिंग सांगणार आहे ना, त्याच्यामुळं. बघा करण्याचा वेग बघा, फास्ट हात जोरात आलो, हात जोरात आलो, चल पायाला अंतर कमी ठेवायचं, जोरात एकदम एक्सप्रेस झाली पाहिजे, वड चल. बघा वायरला करण्याचा वेग, वड जवळ जवळ पाहिजे, चल जोर.
ओके, 17:12. 17:12 म्हणजे 5 मिनिटं मागं गेलं तर 17:15 होते. ठीक आहे, काय हरकत नाही. चांगला पळालास तू, चांगला पेसनं पळालायस. तुझ्या बरोबरीनं पळायला पोरगा असतं तर चांगलं केलं असतंस. चलो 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 जल्दी. 17:36. हे वड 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 वड. प्रथमे चल. 17:52. आवटा बसाय पाहिजे. 17. चल दिप्या. 18 झालं. 18:08. दीपक आपला अनाथातनं दीपकचा फॉर्म आहे. दीपकला पळालं की असं उलटी होती जास्त, त्यामुळे त्याचा आउट ऑफ टायमिंग होईना. तो 17-18च्या दरम्यान पळतोय. चल चल चल. ह्यो राजा आहे. राजाचं टायमिंग 18:50. आयशा वड. 19:10. हे वड. 19:17. 19:20. हे वड अक्षा वड चल. 19:40. 19:45. आपण 20च्या वरची पोरं टायमिंग पण सांगत नाही आणि त्यासनी व्हिडिओमध्ये सुद्धा घेत नाही. चलो चलो. हे आता जवळ आले त्यामुळे यांसनी घ्यायचं आहे. निल्यावड.
20-22 पळे, 20-25 ए पळके.